वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी. इतका सुंदर अभंग आणि या अभंगामध्ये काय वर्णन केलं असेल असं तुम्हाला वाटत असेल तर हा सुंदर निसर्ग. शुभ सकाळ मित्रांनो, रामकृष्ण हरी, गुड मॉर्निंग. आज मुद्दाम तुम्हाला हा सुंदर निसर्ग, सुंदर परिसर दाखवत आहे, कारण या परिसराला पाहावं आणि आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद घ्यावा जणू इतका सुंदर हा परिसर आणि हे निसर्गरम्य वातावरण देवानं इतकं सुंदर बनवलेलं आहे, याची रचना इतकी सुंदर केलेली आहे. आपल्या मानवाला काय काम आहे की फक्त या निसर्गाला आणखी जास्त सुंदर ठेवणं. पण काही मूर्ख लोक जे समाजाला घातक आहेत ते लोक या सुंदर अशा निसर्गाची अशी घाणेरडी अवस्था करून टाकत आहेत. लक्ष द्या या गोष्टीकडे. या परिसरामध्ये सकाळी सकाळी लहान लेकरं येत आहेत फिरायला, फॅमिली येत आहेत फिरायला आणि काही लोक हे असा मूर्खपणा करत आहेत. इथेच बसून पिणार, या ठिकाणी घाण करणार आणि काचेच्या बाटल्या फोडून टाकणार. म्हणजे समाजाला किती त्रास द्यायचा आणि या निसर्गाला किती घाण करायचं, तर या अशा लोकांकडून शिकता आलं पाहिजे. पहा, आणि यांच्याकडून शिकायची काय गरज आहे? हे दिवसेंदिवस वाढते प्रकरण आहेत. तर एक विनंती आहे माझी, तुम्ही चांगल्या गोष्टी जर करू शकत नसाल तर समाजाला त्रास होईल आणि या निसर्गाला त्रास होईल असे कोणतेही कृत्य करू नका. कारण एक सांगते, निसर्ग म्हणजे आपल्याला मोफत मिळणारी गोष्ट आहे. किती सुंदर वातावरण आहे हे, सकाळी सकाळी पक्ष्यांची आवाज, सुंदर थंडगार वातावरण, निसर्गरम्य. जणू काय आपल्याला या डोळ्यांनी काय पाहावं जगातलं सुंदर गोष्ट म्हणून तर हा निसर्ग पाहावा. इतका हा सुंदर निसर्ग, पण आपण याला घाण करत आहोत. मित्रांनो, माझी एक विनंती आहे तुम्हाला की अशा प्रकारचे कृत्य करू नका. इतके दिवस केला तर ठीक आहे, पण यापुढे आपली एक जबाबदारी आहे. ज्या प्रकारे आपण निसर्गाचं काही देणं लागतो ना, अगदी त्याच प्रकारे या गोष्टीला लक्षात घ्या आणि या गोष्टीची काळजी घ्या की आपल्यामुळे निसर्गालाही त्रास नाही झाला पाहिजे आणि आपल्यामुळे या समाजात राहणाऱ्या वावरणाऱ्या लोकांनाही त्रास बिलकुलच नाही झाला पाहिजे. या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. रामकृष्ण हरी.